Hi guys, welcome or welcome back to Chavan Sisters. तर गुड मॉर्निंग. आता माझा ब्रेकफास्ट चालू आहे, ब्रेड बटर आणि इथे सब्जा आहे आणि आवल्याचं आहे ना, आवल्याचं सरबत आहे जो कोकणातून आणलेला. सो ते मी आज ब्रेकफास्ट करते. जे मी शॉर्ट्स चालू केलेले ते ऑरेंज वगैरे, I guess म्हणजे मला ना थंड जमतच नाही मॉर्निंगला, म्हणजे पहिलेच ते प्यायला, त्याच्यामुळे माझा थ्रोट पेन व्हायला लागला आणि त्याच्यामुळे मी म्हणजे ते झालंच स्टार्ट आणि मग मी आजारी पडली. डस्ट वगैरेचं पण होतंच, त्याच्यामुळे ते कंटिन्यू झालं माझं. तर बघू आता ही रिकव्हरी कधी होते आणि त्याच्यानंतर आपण प्रॉपर व्लॉग व्हिडिओ शूट करू. बाहेर पण किती दिवस गेलो नाही आहे, तर चांगले असे तुम्हाला कॉन्टेंट बघायला मिळत नाही आहे, बट let's see. आणि I hope तुम्ही लास्ट व्लॉग बघितला असेल कुकिंगचा, अजून बघितला नसेल तर जाऊन बघा आणि कसं वाटलं कॉमेंट करून नक्की सांगा. तर चला आता मी ब्रेकफास्ट फिनिश करते आणि मग भेटूया.
तर गाईज, आता मी पिते आवळा आणि सब्जा आणि त्याचसोबत हां, आणि त्यासोबत मी वॉटरमेलन खाते.
जे सेम मी पियाली ते.
आता तर टाईम एवढा लेट झाला पण तरी.
आणि आता जेवायचं.
आणि अपडेट गाईज, जसं सांग नाही ते तर पोस्टच नाही केलं ना तो व्लॉग ज्यात मी सगळं सांगितलेलं.
नाही.
हां, तर तो व्लॉग <laughs> नंतर येईल, तो बघा, त्यात तुम्हाला समजेल, त्यात मी एक्सप्लेन केलं आहे. आणि त्यानंतर आता मी डॉक्टरकडे जाऊन आली आणि डॉक्टरने मला एक सोप आणि जेल दिला आहे. सो जेल लावलं आहे आता आणि खूप म्हणजे खूप प्रमाणात कमी झालं आहे. फक्त आता काय बोलतात ॲक्ने मार्क्स राहिलेत फायनली. आणि आता त्यानंतर बघू आम्ही काय करणार आहोत.
माझे ॲड शूट्स आणि मूवी बघणार आहे आज.
ॲड शूट्स आणि मूवी बघणार आहे. त्याचसोबत मला अजून
आज आम्ही बघणार आहे मिसेस मूवी ZEE5वर.
आणि मला मी एवढे म्हणजे रील्सच नाही केलेत, पोस्टच नाही केलं काहीच. फेब्रुवारी स्टार्टला पोस्ट केलेलं, अजून काय पोस्टच नाही केलं आहे. 1-2 महिना झाला असेल. तर मला असं मी विचार करते साडी घालून व्हिडिओ बनवावा, कारण की आता खूप कमी झालं आहे. तर बघू, वेळ भेटला तर करीन, कारण की आज क्लास नाही ठेवला आहे म्हणून.
आता आम्ही चाललोय खाली ॲड शूट करायला, पण त्याच्या आधी जे काही मला ड्रेसेस साडीज रिसीव्ह झाले ते मी तुम्हाला दाखवते गाईज. हे मला रिसीव्ह झालं आराध्य होलसेल या इंस्टाग्राम IDवरून आणि पॅकेजिंग खूपच भारी आहे. त्याचसोबत साडी तर एक नंबरच आहे.
म्हणजे जसं पिक्चर होता तशीच आहे सेम. आणि मला इतकी जास्त आवडली आहे. नथ पॅटर्नमध्ये आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथे बॉर्डर आहे. कलर तर एकदमच वेगळाच आहे ना मम्मी, एकदम असा ग्रीन पण आहे, पर्पल पण आहे, उन्हात वेगळा आहे, रात्री वेगळा आहे, म्हणजे खूप वेगळा आहे.
पर्पल, ब्लू,
मी आता ओपन नाही करत आहे कारण की मी नंतर तुम्हाला पूर्ण ओपन करून रीलमध्ये तुम्ही बघालच.
तीन कलर येतात.
तर तुम्हाला अशी हवी असेल, यामध्ये पण भरपूर कलर्स आहेत, तर तुम्ही चेकआउट करू शकता त्यांचा पेज. आणि दुसरी पण साडी आहे, पण ह्या पेजचं मला इंस्टाग्राम ID नाही माहिती, ते तुम्हाला मी नंतर सांगेन जेव्हा भेटेल तेव्हा, जेव्हा मी वेअर करेन तेव्हा. ही अशी, ही पण आता सध्या ट्रेंडिंगमध्ये साडी. आणि ह्याचा कलर काय ब्राऊन, म्हणजे स्किन कलर काय वेगळाच आहे ना आपण, क्रीम कलर, पण छान आहे ही पण.
क्रीम कलर.
ॲक्च्युली ह्याचा कपडा थोडा म्हणजे मला एवढा काही आवडत नाही, असं थोडा हे ऑर्गेन्झा फॅब्रिक असतो ना, तो थोडा हार्ड असतो, तर मला हां नेसल्यावर छान वाटते, बट मोस्टली मला असं कम्फर्टेबल म्हणजे ते वाले clothing, हां पिंक पिंक ब्लाऊज, पण मला जास्त, आणि असे टॅसल्स पण आहेत, पण मला जास्त क्लॉथिंगमध्ये ना तसेवाले आवडतात जे सॉफ्ट असतात एकदम.
पण नेसल्यावर छान वाटतं. सगळा pink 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 blouse झाले सगळ्यांना.
तर गाईज हे आहे वन पीस पुस्तक फेब या इंस्टाग्राम ID वरून. आणि हा pink colour, pink pink is my favourite. असा हा वन पीस आहे. ॲक्च्युली हा एल साईजमध्ये मला रिसीव्ह झाला आहे, सो आता मम्मीला तो अल्टर करावा लागेल. Let's see, but cute आहे, like I can wear it. Butterfly print, त्याच्यामध्ये पण भरपूर कलर ऑप्शन्स आहेत. पॅडेडवाले आहेत, त्यात पॅडेडची गरज नव्हती, पण ठीक आहे, छान. तर चला आता अजून दोन ड्रेसेस आहेत, ते आता मी वेअर करूनच तुम्हाला दाखवेन की काय आहे ते ॲड करतानाच. आणि गाईज आमच्या सोसायटीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त बघा कसं डेकोरेशन केलं आहे मस्त. इथे बघू शकता रांगोळी.
आणि ते बघू शकता रांगोळी मस्त काढली आहे. आणि हा आहे दीदीचा आउटफिट,
येस, तर हे झालेलं आहे.
याची ॲड करून झाले,
आणि मी थोडंसं मेकअप पण केला.
मस्त वाटतं मेकअप. आणि हा, आणि दही आता आम्ही घेऊन चाललोय घरी.
आता पनीर राईस खाणार आहे. सो चला, मम्मीने स्पेशल पनीर राईस बनवला आहे. सो मला माझं फेवरेट आहे, मला खूप आवडतो मम्मीच्या हातचं. मला बाहेर नाही आवडत पनीर राईस, मी खात पण नाही व्हेज.
पनीर हा, आणि कधी हा खाल्लं पण
एक दोनदाच खाल्ला मी, पण तो मला नाही आवडला व्हेज.
मी नाही खाल्लं. ते दही घेतले.
आणि मम्मीचं मला आवडतं. सो ईट it.
आणि वाजलेत किती?
ते फोटो काढू का आता मी शिवाजी महाराजांचा?
कसलं? हा काय हॅलो.
सो गाईज, इथे आहे पनीर बिर्याणी आणि कोशिंबीर. तर मस्त टेस्ट करते मी आता, टेस्ट करते.
मस्त, आता आम्ही जेवतो. इथे कोण बसलं?
भूत.
आम्हाला ना होम टूर करायचा आहे लवकरच, पण आम्ही हा, पण आम्हाला ना आम्ही प्लांट्स मागवलेले नाही, मागवले नाही अजून, मागवायचे आहेत.
थोडं थोडं दिसलंच आहे तुम्हाला हो.
सो अजून त्याला मागवले तर त्याला टाइम लागणार आहे यायला, अजून कधी येतात माहिती नाही.
मागवले मी.
तर छोट्या छोट्या गोष्टी आहेत जे असं प्लेस करायचे आहेत, म्हणून आम्ही होम टूर अजून नाही हां, डिले होतोय.
थांबवलंय, डिले होतोय.
पण आम्हाला लवकरच होम टूर करायचं आहे, जेणेकरून आम्ही जेव्हा ब्लॉग करू तेव्हा घर दिसेल, कारण की आम्ही जरा असं लपून लपून ब्लॉग करावा लागतोय म्हणून. तसं तर अर्ध दिसलंच आहे, बट तरी अजून भरपूर आहे जे तुम्हाला दिसलं नाही आहे.
छान झालंय, छान झाली बिर्याणी. आता आम्ही जेवतो आणि मग भेटतो नेक्स्ट.
आणि मग दुसरी ॲड आहे. मी
हां, हा ड्रेस मी बोलेन ना, अजून एक ड्रेस आहे, तो हा होता. मला अजिबात आवडला नाही. मला नव्हतं माहिती की खाली त्याचे बॉटम्स नाही, जीन्स वेअर केलं आहे, कारण की छान दिसतोय,
दिसायला छान दिसतोय तसं, म्हणजे असं
बट त्याचे असं लेगिन्स मला सेम असं घ्यावे लागेल, because ते खूप ऑड वाटतंय मला असं वेगळं काय वेअर करायला, कारण की गोल्डन वगैरे व्हाईट.
नॉर्मल वेअरसाठी. हां, कुर्ती छान आहे तशी ही, कारण की म्हणजे असं नॉर्मली कुठे पण जाताना wear करू शकतो.
हां, छान आहे. Your choice असं करून इंस्टाग्राम ID आहे, मला माहिती नाही एवढं.
पण
पण आता चला, कारण की आता आम्ही मूवी बघायला घेणार आहे, ते मी एक्सायटेड आहे खूप.
तर इथे आम्ही बघायला घेतलंय मिसेस. कुठे दिसतंय ना? नाही दिसत आहे, जाऊ दे. इथे TV unit. So TV युनिटचा सेक्शन तुम्हाला दाखवणार नाही आहे म्हणून आता दाखवत नाही. थांब ना, घेते ना, नुसतं घ्यायचं असतं कॅमेरामध्ये. घेते घेते, थांब जरा, कट करते आणि मग.
I need attention.
आता किती फेस छान वाटतोय माझं फायनली ना. Finally I am back. अजून थोड्या वेळाचं
Sonal is back.
इथे मागवलं आहे वाव.
बिंज वॉचिंग करायचं ना आता, मिसेस बघायचं मूवी बघताना थिएटरमध्ये कसं फील आहे.
वाव मोमो. उद्या मी करणार हेअर वॉश. माझी कॅमेरा पकडण्याची सवय गेली आहे, तर माझा हात लगेच दुखायला लागला भाई.
चांगलं आहे ना.
आता दीदी मोमो स्टीम करेन आणि मग आम्ही खात खात बघू.
एअर फ्रायर घ्यायचं आहे आम्हाला.
हां, एअर फ्रायर घ्यायचा आहे, घेऊ कधी टाईम असेल तेव्हा जाऊ आम्ही आणायला.
कसं जायचं?
कधी पण चला ना, आता काय काम झालेलं आहे आपलं. आता संडे होऊन जाऊ दे.
इडलीच्या भांड्यात आम्हाला
एक संडेला मला इकडे जायचंय.
इथे खूप जास्त
ते नको आम्हाला.
भाज्या काय देतात? भाज्या मला नाही आवडत नाही.
गेल्या वेळेला आम्ही चिल्ली मोमोज, चिल्ली चीज मोमोज, हे पण तेच आहे
हे पण तेच आहे. दिसत नाही का? तेच आहे.
का? तू बोललीस का वेगळं?
नाही.
तूच बोललीस.
बोलली, नंतर परत बोलली.
पण हा सॉस येतो जो भारी लागतो, पण एकच देतात. काय झालंय मग?
मग ठेवा असं.
एकच देतात. आणि दीदीने इडलीच्या भांड्यात स्टीम करते. त्यातून वाफा बघा कसे येतात, जसं की गरम गरम, पण हे थंडाच्या वाफा आहेत, थंड
एकच पहिले करू का प्लेट?
नाही, गरम आहे.
कशाला?
दोन्ही पण
ठेव ना त्याच्यावर.
नाही रे रे
बाई, मलाच नाही समजत
हा?
राहत नाही.
ती खाली ठेवायची होती.
कोण?
ही हातातली ती वरती ठेवायची.
का त्याने का होणार.
मग ती खालच्या याची आहे ना, मग ही चुकीची ठेवली त्यात काय.
अच्छा,
आता मी फर्स्ट टाइम ठेवते.
त्याच म्हणाली एवढ्या वरती काय आहे फक्त.
आता झाकण लाव. एक का वरची काढून टाकली ना मी, आता झाकण लाव. आता होती स्टीम.
आणि गाईज, मी बोललेली की मी साडी घालून रील्स बनवेन, पण नाही केले because मला मनच नाही होत होतं रील्स बनवायचं आणि साडी घालून म्हणजे रेडी व्हायचं इच्छाच नव्हती, कारण आज एक दिवस मला सुट्टी भेटलेली आणि त्यात पण मला जरा फीवरसारखं फील होत होतं, पण फीवर आला नव्हता. थोडंसं हेडेक, बॉडी पेन होत होतं थोडंफार, कारण की काल माझा कॉलेजमध्ये इव्हेंट होता, त्यामुळे खूप वेळ उन्हात गरम वाफात पत्र्याखाली उभं राहावं लागलेलं आम्हाला, because आमचा इव्हेंट होता त्यामुळे. म्हणून मला थोडंसं कसं तरी फील झालं, restless maybe, I don't know, sunstroke वगैरे झालं असेल. त्यानंतर मग म्हणून आज मला एकदमच मन नव्हतं रेडी होऊन रील्स बनवायचं, आज वेळ होता तरी पण. सो दीदीचंच आम्ही रील्स बनवायला खाली गेलेलो, त्यानंतर घरी येऊन जेवलो आणि मग परत रील्स बनवायला गेलो. मग घरी येऊन असंच थोडासा टाइमपास झाला. मग आता आम्ही मूवी बघायला घेतोय. सो वेळ असाच निघून गेला, तर त्यात मग आता लाईट पण गेली, मग आता रेडी होऊन काय फायदाच नाही. सो मग आता जेव्हा नेक्स्ट टाइम वेळ भेटेल तेव्हा मी रील्स बनवेन. I know भरपूर जण वेट करतायत रील्ससाठी माझ्या, पण I am really sorry, मला खरंच इच्छाच होत नाही आहे रील्स बनवायची. आणि हे सगळं हाईड करून, कारण की मी कधीच म्हणजे असं हाईड वगैरे करून किंवा मेकअप करून रील्स नाही बनवले, जो बेअर फेस असायचा तेच असायचं. सो म्हणून मला हे सगळं लपवायला खूप जास्त कंटाळा येतो, म्हणून मी रील नाही बनवत आहे. हां, let's see, आता नेक्स्ट टाईम जेव्हा टाईम असेल ना तेव्हा मी नक्की बनवेल, स्वतःला हे करून म्हणजे रेडी होऊन बनवेल मी रील्स, कारण मला कंटाळाच येतो आहे. एनिवेज, आता आम्ही मूवी एन्जॉय करू, त्यानंतर उद्यापासून परत शेड्यूल स्टार्ट होणार आहे. आणि खूप दिवस झाले आम्ही बाहेर पण नाही गेलो आहे कुठे, तर ते मी मिस करते. जाऊ आम्ही लवकरच.
काय बोलते?
आता तर गेला 14 फेब्रुवारीला
कुठे गेलो? हा, ते फक्त खायला गेलो.
व्हॅलेंटाईन्स डेला.
खायला नाही मी बोलत आहे, हॉटेलला फक्त खायला गेलो ते नाही मी बोलत आहे. मी असंच बोलते फिरायला मॉल वगैरे किंवा दुसरीकडे कुठेतरी.
ताईकडे पण नाही गेलोय.
ताईकडे पण नाही गेलोय आम्ही. तर एवढं मिस करतोय आम्ही स्वप्नाताई, अपूर्वा, दिव्या, रितू, साक्षी सगळ्यांना मिस करतोय खरंच आम्ही गर्ल गँग पूर्ण. लास्ट आम्ही तेव्हा भेटलेलो रितूच्या लग्नाला ना, त्यानंतर भेटलोच नाही. बापरे, खूप जास्त मिस करते गर्ल गँगला आणि आमच्या मस्ती मस्ती मजाक भरपूर खूप जास्त मिस करते. बघू आता, ते लोक पण बोलतायत, बघू भेटू, जाऊ कुठेतरी. सगळ्यांना वेळ नसतो, सगळे आपापल्या कामात बिझी आहेत. ऑफकोर्स काम तर महत्त्वाचं आहे, बट त्या कामामधून एक दिवस सुट्टी काढून आम्ही नक्कीच भेटू. चला आता दीदी येईल. गाईज, मला एका फॅनने हे गिफ्ट पाठवलं एवढं सुंदर, खूपच.
पण ते अननोन फॅन नाही आहे, नोन फॅन आहे, कारण की त्यांचा इन्स्टा ID वगैरे मेन्शन करून दिलंय.
हां, हे अननोन फॅन आहे, नोन. हां, ऋषी करून त्यांचं नाव आहे. तर त्यांनी असं स्वीट जेस्चर मला दिलं आहे.
सोनलला पाठवलं आणि खूप छान आहे.
खूप छान आहे, आवडलं मला, खूपच सुंदर आहे. आणि गाईज, पार्सल आलेलं तुम्हाला दाखवतो.
मम्मीने Meesho मागवलेलं आणि ते एवढं परफेक्ट आलंय बघ ना.
वाव यार, मला माहीतच नाही. वाव,
आणि हे रग बघू शकता,
भारीच आहे.
मस्त आहे ना,
वाव, मस्त वाटायला. अरे ते खालचं वालं काढून टाकायचंय.
मस्त आलंय.
वाव
त्याच्यासोबत
वाव, एकदम सॉफ्ट सॉफ्ट आहे. आणि हे डोरमॅट, हे पण मोठे आहेत यार. बापरे, एवढे मोठे कुठे?
ते तिकडे किचनच्या इकडे.
बेडरूमच्या, अच्छा हे किचन,
किचनचे इथे. वाव, भारी आहेत रे.
हे छोटं साईज वॉशरूम बाथरूमच्या बाहेर खूप छान आहे.
हा, आणि हे छोटं वाला
तुम्हाला जर हवे असेल तर कॉमेंट करा for link.
भारी आहे यार,
Me link product code mention करेन तुमच्यासाठी. सो 1 2 3
भारी आहे गाईस. Meeshoवरून आहे, भारी क्वालिटी आहे.
4 परफेक्ट आलं.
आवडलं.
मला पण मस्त आहे.
थीम वाईज जाते आपल्या हॉलला.
हॉल. आणि शिवशाही पैठणी यांच्याकडून मला साडी रिसीव्ह झालेली आहे. मी हल्ली खूप माझे कलर्स असे बघितले ना तर ग्रीन आणि असं म्हणजे नाही cream colour, you know grey असे टाईप्स आपले असं वाटतंय मला असं जास्त साड्यांमध्ये.
पिंक.
असे कलर खूप कमी झाले आहेत.
फिरते कलर वगैरे जास्त येतात.
हा,
हा पण फिरता कलरच वाटतोय.
आपण फिरता कलरच वाटतोय, पर्पल आणि पिंक दिसतोय.
हा पण असं फिरता कलरच आहे की पर्पल. हा, but I wanted something reddish pinkish असं मला पाहिजे होता. मी तसंच चूज केलेलं, बट तो फोटोमध्ये वेगळा दिसतो, रिअलमध्ये ते वेगळं दिसतं. बट असं पूर्ण भरलेलं आहे.
भरलेली आहे. वाव, जरीची.
सो let's see कधी वेअर करून रील्स बनवायचं मस्त वाटतंय. पण मस्त आहे, हलकी फुलकी.
एकदम लाईट वेट आहे, इझी टू वेअर आहे.
हा, छान आहे. एवढ्या साड्या म्हणजे मी काय करू एवढ्या साड्यांचा मला प्रश्न पडला.
आता दुकान टाक, दुकान टाक सगळे साड्यांचं. आणि ह्या ड्रेस मागवलेला दीदीने, तो पण आता ओपन करून बघूया. खोल.
हे काय विकते? हे कोण घडी घालणार?
मग ते मस्त वाटतं असं टाकायला. हा ड्रेस आणलाय दीदीने, <laughs> चांगलं वाटतं तसं. बाबा किती टाइमपास करते.
हे पण घडी ठेवायला.
ठेव ना ते साईडला, आधी दाखवून घे.
भूक लागली आहे माझी संपली. सोनल बनव काहीतरी खायला.
आणि मी उभी राहिलीये व्हिडिओ काढत.
सोनल काहीतरी बनव खायला.
बनव तू लवकर, खोल, मला किंडर जॉय खायचंय.
मला की माझा किंडर जॉय तू का खाते?
माझा आहे तो,
मला दिलेला आहे.
माझा आहे, माझा आहे. तुला दिला असला तरी माझाच आहे.
पहिल्यांदा मी हाताने बोलले ना,
हात हात आता तुला हे झाले, सवय झाली तुला आता पार्सल ओपन करत करत. बघूया आता ड्रेस कसं आहे बाईचं.
खुद के पैसे से मांगाया है. आम्ही स्वतः मागवलाय.
जसं काय मागवत नाही, वन पीस तर आपण मागवतोच.
अरे आता म्हणजे ऍड आता सगळे आपण.
हा, हे आम्ही मागवलेलं आहे. हा, बाकी सगळं ते कोलॅबचं आहे.
हा, ते जे ते पण होते ना,
हे आम्ही मागवलेलं आहे दीदीने. म्हणजे कसं
तर मला माहिती नाही कसं आहे ते, वेअर केल्यावर समजेल.
वन पीस
बट ठीक आहे, ओके ओके.
छान आहे,
328 प्राइस में ओके, वर्थ it आहे, पण छान आहे, छान आहे.
कपडा पण खूप चांगला आहे.
सो इन्स्टावरती ना मी रील बनवेन.
असं दाखव,
I don't know how it looks.
छान दिसतोय आणि कलर पण छान आहे, व्हाईट आणि पर्पल आहे.
रीलमध्ये मी बनवेनच, सो तेव्हा तुम्हाला कमेंट्समध्ये लिंक शेअर करेन. तर चला आता पास्ता बनवूया. तर गाईज ट्रेन आले. एनिवेज मी ना ती वेअर केली ड्रेस आणि इतकी भारी वाटत होती, इतकी भारी वाटत होती की मी खूप जास्त एक्सायटेड आहे त्याला वेअर करायला. जास्त दिवस मी तिला वॉर्ड्रॉपमध्ये नाही ठेवू शकत. <laughs> लवकरात लवकर वेअर करून मला पिक्चर्स क्लिक करायचे. And I am definitely sure की तुम्हा सगळ्यांना पण आवडेल तो आउटफिट. आणि सोनलसाठी पण ना मी डिसाईड केलेलं लाईक सेम आउटफिट आम्ही मॅच करू,
Same outfit.
but it's kind of same, same म्हणजे असं तर ऑब्व्हियसली मी त्या ॲपवरूनच मागवलं असतं परत.
Same नको बाबा.
सेम सेम मी इकडून जिथून हा ड्रेस मागवला तिथून नाही मागवला आहे, मी दुसऱ्या वेबसाईटवरून मागवलं.
कुठली web? New me.
I can't tell you now.
New मीच असेल.
तुला सरप्राईज आहे.
न्यू मी आहे का?
तर ही गेसेस करते, बट हिला अजून तो व्हॉटएव्हर ती वेबसाईट किंवा ते ॲप
अजून माहिती नाही.
तो माहीत नाही ना, तिला माहिती आहे कारण की त्याच्यावर आम्ही ऑलरेडी ऑर्डर्स केलेत, बट स्टील
SSS. <laughs>
मग ऑब्व्हियसली मग विचार कर किती टाईम जाईल त्याला.
तुझे पता है. मग तर बाई या वर्ष पण निघून जाईल.
<laughs> तर मी ऑर्डर केलं आहे, बट let's see कधी येतं आणि काय काय ऑर्डर्स केलं मी सांगितलं पण
थांब, मी सांगू कधी येईल. काय काय ऑर्डर केलंय म्हणजे किती काय काय.
काय काय
मम्मी घराच्या बाहेर काढेल तुला आता.
नाही, you know ना that offer for 3 जागा नाही मम्मी बोलते.
टॉप घेतलंय का मग? टॉप पण घेतलंय.
आणि त्याच्यासोबत वन पीस नाही, कारण की मला सरप्राईज द्यायचा.
मग मला दाखवलं का नाही?
अरे सरप्राईजचा अर्थ माहिती आहे का तुला?
अरे पण असं थोडी आहे, तू कुठला टॉप घेतला तो मला पण आवडेल का नाही?
आवडेल, डेफिनेटली आवडेल. माझी चॉईस आवडणार ना असं होणारच नाही. कधी झालंय का माझी चॉईस आवडली नाही? सांग मला तुझं.
झालंय खूप वेळा.
किती खोटं बोलते रे.
मम्मी झालंय ना हिची चॉईस कधी.
उलट तुझी चॉईस नाही चल,
चल.
उलट हिची चॉईस नाही आवडत आम्हाला ना मम्मा.
अरे किसको भी पूछ, सब लोग बोलते हैं सोनल क्या ऐसा फॅशन सेन्स है सोनल के पास.
ते मम्मीच्यामुळे प्लीज.
ए मम्मी, मी नेहमी माझ्या ह्याचं कपडे घालते ना, कधीतरी मी मम्मीला विचारते.
हा पण ते कपड्या पण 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 जे तू कपडे
मी मम्मीकडून ना अप्रुव्हल घेते. मी मम्मीकडून अप्रुव्हल घेते, बाकी माझेच आउटफिट असतं. मी मम्मीकडून अप्रुव्हल घेते की मम्मी हा चांगला दिसतो ना, मग मम्मीला आवडतो असं मला. आणि ही अप्रुव्हल नाही घेत, ही डायरेक्ट मम्मीलाच विचारते,
पण हा मी मम्मीलाच विचारून वेअर करते, बट हा असू दे चल, तुझ्यापेक्षा तरी जास्त आहे.
कारण हिचं डोकं नाही म्हणून विचारते.
तर गाईस पहिली गोष्ट म्हणजे ही जे कपडे वेअर करते ते पण माझेच असतात ना. पण <laughs> सौ बात की एक बात, ते माझे असतात म्हणून ते छान वाटतात, म्हणून ती ड्रेसिंग सेन्स छान वाटते.
कुछ भी अभी कुछ भी बोल रहा.
म्हणजे ती ऑब्व्हियसली माझीच ड्रेसिंग सेन्स आहे, म्हणजे तो पूर्ण घुमून फिरून तो माझ्यावर पॉइंट होतो.
काय पण काय तुझे कुठे आहेत कपडे सांग.
हे टॉप्स माझे
कोण बोलला
ही बोलते. बहीण मोठी मोठी बहीण असते तिचेच कपडे पहिले असतात.
ते? तू बोलतेस असं थोडी आहे.
जे काही
बघितला किती खौफ आहे, असा हात उचलला तरी घाबरते.
प्लीज माझा खॉफ दाखवू का तुला?
तर काय बोलत होते मी, हां म्हणजे कुठलेही कपडे आम्ही घेतले तर पहिले ते ऑब्व्हियसली मान मोठीचाच असतो.
पण मम्मी मला देते घालायला, बोलते नेहमी तिनेच घातले पाहिजे का, तू घालू शकतेस घाल. मग मम्मी मला देते.
आता आता कारण की ती चिडते रडते, तुम्हाला माहिती किती चिडते,
जा ना,
अशी चिडते म्हणून आम्ही बोलतो ते. घे बट चिल,
चिडत नाही मला,
काय बोलते, still but chill still still but still.
जिद्दी. लहानपणीचं सांग किस्से,
मी तिच्या त्याच्यासाठी वेगळा करू आपण ब्लॉग तिच्या किस्सेसाठी.
मला स्वतःलाच आठवत नाही लहानपणीचं माझ्या काय.
तुम्हाला ऐकायचं असेल तर प्लीज कॉमेंट करून सांगा. आणि बाय the way,
मी एवढी गजनी आहे ना गाईस की मला काहीच नाही आठवत लहानपणीचं, काहीच म्हणजे काहीच नाही. एक जरा जरासं असेल बस.
आणि राहिली गोष्ट तेच मी बोलत होती आउटफिटचं. सो हे मी मागवलं, मला आवडलं म्हणून, आणि मग डिसाईड केलं की सोनलला पण थोडंसं काहीतरी घेतलं पाहिजे म्हणून त्याच्यासाठी मी तुला ऑर्डर केलं,
बापरे,
कारण की ते नंतर मीच वेअर करणार.
म्हणूनच घेतलं ते, फक्त दाखवायसाठी की बाबा हिला सरप्राईज देते म्हणजे जरा खुश तरी होईल बस.
नाही नाही नाही, साईज हिची साईज मागवली आता let's see, कारण की
साईजमध्ये एवढा काही डिफरन्स नाहीच आहे आपल्या.
म्हणूनच मम्मी बेड जिधर से उधर हो रहा है.
आता मला भूक लागली आहे, नुसती बडबड आहे. कधी खायला देते, कधी बनवते.
चला बट ते कधी आता. अच्छा बनव, तू बनव ना.
तू बनवतेस, तूच बोलली हा मी बनवेन क्लासमध्ये, तूच बोललीस.
हां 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 बनवेन मी. बट सांगायचं तात्पर्य असं आहे की
गाईज लाईट किती मस्त येते ना,
तर सांगायचं असं आहे की लवकरच येईल ते, मग मी तुम्हाला दाखवेन कोणता आउटफिट्स.
लवकरच माझा फेस क्लीन होईल. काय हां आउटफिट आणि टॉप.
वाव, तुला दाखवू की सिक्रेट बघायचं तेव्हाच?
टॉप्स दाखव मला, टॉप्स दाखव मला, आउटफिट नाही दाखवत, वन पीस नाही दाखवत.
ठीक आहे ठीक आहे चालेल चल.
इथे दीदीने बनवला आहे व्हाईट सॉस पास्ता,
मी डायरेक्ट कढईमध्ये कधी कंटाळा आला. मला भांडी घासायला लागते
म्हणून दीदी डायरेक्ट ह्याच्यामध्येच खाते. हा
बस,
मस्त आहे, स्वतःने बनवलं तर मस्तच बोलणार ना.
पण मी छानच बनवते.
काय नाही गाईज, सगळं खोटं असतं. आम्ही जे रिॲक्शन देतो ते सगळंही आम्हाला सांगते की असं असं रिॲक्शन द्या.
किती खोटं.
मी बोललेले ते
मी बोलले की मी आता बनवणारच नाही.
तर असं काही नाही आहे गाईज, मी मस्ती करत होती हिला असंच हे भडकवायला, असं काय नाही आहे गाईज. मला आवडतं तिचं सगळं, म्हणजे जी पण रिॲक्शन असते ना ती नॅचरल असते. सो असं काही नाही आहे, मी मस्ती करत होती.
वाव, मस्त आहे. सूप मस्त आहे. काय टाकून बनवलं? काय काय टाकलंस? गरम आहे.
चला खातो आम्ही.
काय काय टाकलंस ते तर बोल.
सगळं आपण मैदा वगैरे सगळं टाकतो तेच.
अजून?
पास्ता वगैरे हे सगळं खाऊन झालेलं आहे. थोडं रेस्ट केलं, त्याच्यानंतर मी पुन्हा एडिट केले व्लॉग्स वगैरे जे काही होते. तर सगळं एडिटिंग वगैरे झाल्यानंतर आता जेवायचं टायमिंग आहे. सो मी व्लॉग आताच एंड करते गाईज. हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Chavan Sistersला. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye guys.